निर्मल स्वच्छता दिनांक 28/10/2025 रोजी पहाटे ठीक 5 वाजता मौजे अजनसोंड येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनसोंड शाळा परिसरात निर्मल स्वच्छता करून परिसर स्वच्छ केला. शाळा परिसर स्वच्छ करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती, शाळा विकास समिती, मनसे तालुकाध्यक्ष तथा राष्ट्रीय मराठा स्वाभिमानी प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत आप्पा पाटील, उपसरपंच बाबासाहेब कांबळे, माजी उपसरपंच तानाजी शिरगिरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजयजी डुबल, देविदास शिरगिरे, बिभीषण हंबीरराव, उदय घाडगे, रामचंद्र क्षीरसागर, समाधान शिरगिरे, विठाई पतसंस्थेचे चेअरमन निळकंठ घाडगे, ऋषिकेश घाडगे, शुभम जगदाळे, निलेश घाडगे, उपाध्यक्ष सोमनाथ बंगाळे, माजी सरपंच दीपक घाडगे, गणेश गोसावी, वैभव लोंढे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आपण शाळा स्वच्छता करून एक चांगला संदेश सर्वांच्यासाठी दिलेला आहे. त्याबद्दल सर्व स्वच्छता दूतांचं शाळेच्या वतीने खूप खूप आभार आणि अभिनंदन.
आज आपल्या अजनसोंड गावामध्ये स्वच्छता अभियान मराठी शाळेमध्ये शाळा समितीच्या वतीनं गावातील सर्व ग्रामस्थांनी आज निर्णय घेतला. आज मराठी शाळेचा पहिला दिवस आहे, तरी महाराष्ट्रामध्ये अजनसोंड गाव हे आग्रही असले पाहिजे, म्हणून आम्ही आज सर्व ग्रामस्थ शाळा समिती यांनी आज निर्णय घेतला आणि स्वच्छता अभियान राबवायचं. आज पहिला दिवस आपली मुलं शाळेत येताना त्यांना सांगायचं आहे की आम्ही आज शाळा स्वच्छता केलेली आहे, इथून पुढं शाळेचा स्टॉप असेल आणि ग्रामस्थ असतील या शाळेवर लक्ष ठेवून कुठलीही घाण झाली नाही पाहिजे, म्हणून आज एक जुटीनं आम्ही आज येऊन स्वच्छता अभियान केलेलं आहे आणि गावातील अनेक काय स्वच्छता करायची आहे हे आम्ही आज जेवढी इथं लोक आहात सगळ्यांनी एकच निर्णय घेतलेला आहे. गावाचा विकास स्वच्छता करण्यासाठी आम्ही मोहीम घेतलेला आहे. आजच्यापासून हे मराठी शाळेचे पहिला दिवस सुरुवात केलेला आहे, तसाच कायमस्वरूपी आमची एकजुटीनं आम्ही सगळी गावातील स्वच्छता केल्याशिवाय राहणार नाही अशी सर्व शाळा समिती, अनेक गावातील संघटनेचे कार्यकर्ते, अनेक तरुण ग्रामस्थ सर्व एकाजुटीनं कुठलाही भेदभाव न मानता आम्ही अजनसोंड गाव शाळेपासून सुरुवात केली की पूर्ण गावातील स्वच्छता आम्ही करतोय. आजच्यापासून आमचं स्वच्छता मोहीम चालू आहे असं सगळ्याच्या वतीनं मी ग्रामस्थांच्या वतीनं आज सगळ्याला आवाहन करतो.